नमस्कार. आज आपण Yognidra करणार आहोत. जमिनीवर कुठलंही आसन किंवा सतरंजी टाकून त्यावर शवासन स्थितीत झोपायचं आहे. डोक्यापासून पायापर्यंत शरीर एका पातळीत असावं. दोन्ही पायांमध्ये एक ते दीड फुटाचं अंतर, दोन्ही हात शरीराच्या बाजूला, हाताचे तळवे वरच्या दिशेला. एकदा आपली शरीरस्थिती व्यवस्थित करा. शरीर पूर्ण शिथिल अवस्थेत. योगनिद्रेचा अभ्यास सुरू केल्यानंतर शरीराची कुठल्याही प्रकारे हालचाल करू नये. डोळे हळुवारपणे बंद करा. जोपर्यंत सांगितलं जात नाही तोपर्यंत डोळे बंद ठेवायचे. एक खोल श्वास घ्या आणि अनुभव करा. शरीराचा, मनाचा थकवा हळूहळू कमी होतोय. जसं झोपण्यापूर्वी शरीर शिथिल होतं तसाच अनुभव करायचा आहे. मात्र झोपायचं नाही, पूर्ण जागृत राहायचं आहे. स्वतःच्या मनाशी एकदा म्हणा, मी झोपणार नाही, मी जागृत राहणार आहे. हा खूप महत्त्वाचा संकल्प आहे. आता सूचना ऐकायच्या आहेत आणि त्यांचं पालन करायचं आहे. सूचनांचं विश्लेषण किंवा विचार करण्याची आवश्यकता नाही. मनात इतर विचार आले तर येऊ द्या, त्यांना विरोध करू नका. फक्त सूचनांचं पालन करा. स्वतःला शांत आणि स्थिर ठेवा. पूर्ण शरीर आतून शिथिल होत आहे. पूर्ण विश्रांतीची भावना मनात येत आहे. आता डोळे बंद ठेवून मनानच पूर्ण शरीर पहा आणि मनात ओमचा उच्चार करा. ओम. ओम.
मनात म्हणा, मी जागरूक आहे आणि योगनिद्रेचा अभ्यास करणार आहे. हा संकल्प मनात पुन्हा एकदा आठवा. पूर्णतः सजग राहा, पूर्णतः जागृत राहा. आता मनात एक छोटा आणि साधा संकल्प करा. हा संकल्प तुमच्या विकासासाठी सकारात्मक भावना निर्माण करणारा असावा. स्पष्ट भाषेमध्ये हा संकल्प मनातल्या मनात तीन वेळा म्हणा. योगनिद्रेमध्ये केलेले संकल्प निश्चित पूर्ण होतात. यासाठी पूर्ण आत्मविश्वासाने आपल्या संकल्पाचा मनामध्ये उच्चार करा. आता आपल्या जाणीवेला क्रमशः शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये संचारित करायचं आहे. जितकं शक्य तितक्या वेगानं शरीराच्या एका भागातून दुसऱ्या भागात चेतना संचारित करायची आहे. शरीराच्या अवयवांची नावं मनातल्या मनात उच्चार करून त्याप्रती जागृत बनायचं आहे. आता आपलं लक्ष उजव्या हाताकडे घेऊन जा. उजव्या हाताचा अंगठा, पहिलं बोट, दुसरं बोट, तिसरं बोट, करंगळी, तळवा, तळव्याचा मागचा भाग, मनगट, कोपरापासून मनगटापर्यंतचा हात, उजवं कोपर, दंड, खांदा, काख, उजव्या बाजूची कंबर, नितंब, मांडी, गुडघा, पोटरी, घोटा, टाच, उजवा तळपाय, पायाचा अंगठा, पहिलं बोट, दुसरं बोट, तिसरं बोट, उजव्या पायाची करंगळी. आता डाव्या हाताकडे आपलं लक्ष घेऊन जा. डाव्या हाताचा अंगठा, पहिलं बोट, दुसरं बोट, तिसरं बोट, डाव्या हाताची करंगळी, डावा तळहात, मनगट, कोपरापासून मनगटापर्यंतचा हात, डावं कोपर, दंड, खांदा, डावी काख, कंबर, नितंब, मांडी, गुडघा, पोटरी, डावा घोटा, तळपाय, पंजा, पायाचा अंगठा, पहिलं बोट, दुसरं बोट, तिसरं बोट, डावी करंगळी.
आता आपलं लक्ष पाठीकडे घेऊन जा. उजव्या बाजूची पाठ, उजव्या बाजूचा नितंब, डाव्या बाजूची पाठ, डावे नितंब, मणक्याचे शेवटचे हाड आणि पूर्ण पाठ. आता आपलं लक्ष डोक्याच्या वरच्या भागाकडे घेऊन जा. डोक्याचा वरचा भाग, कपाळ, डोक्याच्या दोन्ही बाजू, उजवी भुवई, डावी भुवई, उजवा डोळा, डावा डोळा, उजवा कान, डावा कान, उजवा गाल, डावा गाल, नाक, वरचा ओठ, खालचा ओठ, हनोटी, गळा, उजव्या बाजूची छाती, डाव्या बाजूची छाती, छातीचा मध्यभाग, नाभी, पूर्ण पोट. आता लक्ष उजव्या पायाकडे, डाव्या पायाकडे आणि दोन्ही पायांकडे एक साथ. संपूर्ण उजवा हात, संपूर्ण डावा हात, दोन्ही हात एक साथ. संपूर्ण पाठ, नितंब, खांद्याच्या मागचा भाग, पूर्ण पुढचा भाग, पोट, छाती, छातीचा पुढचा आणि मागचा भाग एक साथ. पूर्ण शरीर एक साथ, पूर्ण शरीर एक साथ, पूर्ण शरीर एक साथ. पूर्ण जागरूक राहायचं आहे, झोपायचं नाही आणि हालचालही करायची नाही. पूर्ण शरीर जमिनीवर विश्राम घेत आहे. शरीराचा भार जमिनीवर संपूर्णपणे टाकला आहे. या शरीराप्रती जागरूक बना. संपूर्ण शरीर शिथिल आहे, स्थिर आहे, याकडे तुमच्या मनानेच पहा. आता श्वासाकडे जागरूकतेने पहा. फुफ्फुसात श्वास भरला जात आहे त्याचा अनुभव घ्या. श्वास शरीरात येतो आहे आणि जातो आहे. श्वासाची लय बदलू नका. स्वाभाविक श्वासक्रिया चालू ठेवा.
आता आपले लक्ष पोटाकडे घेऊन जा. तुमची नाभी श्वासाबरोबर वर खाली होत आहे त्याचा अनुभव घ्या. श्वास घेताना नाभी विस्तृत होत आहे. श्वास सोडताना नाभीचा संकोच होत आहे. ही संकोच आणि प्रसारण क्रिया मनानेच पहा. आता आपले लक्ष छातीकडे आणा. श्वासोश्वास करताना छाती वर खाली होत आहे याकडे पहा. आता आपले लक्ष गळ्याकडे घेऊन जा. श्वासाबरोबर गळ्याची हालचाल होते याकडे लक्ष द्या. आता आपले लक्ष नाकाकडे घेऊन जा. श्वास आत येतो तेव्हा नाकपुड्या फुलतात. श्वास सोडताना नाकपुड्या संकुचित होतात. या हालचालीकडे पहा, अनुभव घ्या.
आता सुरुवातीला जो संकल्प मनात केला होता तो पुन्हा एकदा आठवा. पूर्ण जागरूक राहून हा संकल्प मनातल्या मनात तीन वेळा म्हणा. तुमचे पूर्ण शरीर विश्राम करत आहे. तुमचा श्वासोश्वास शांततेनं सावकाश चालू आहे. तुमचे लक्ष एकदा डोक्यापासून पायापर्यंत घेऊन जा आणि ओंकार करा. ओम. आता मनाने तुमच्या शरीराकडे पहा, तुमच्या आजूबाजूची जागा पहा. तुमच्या आजूबाजूचे वातावरण बंद डोळ्यांनी पहा. आता हळूहळू तुमचे अवयव आणि शरीर यांची हालचाल करा. संपूर्ण शरीराला हलकासा ताण द्या. घाई करू नका. जेव्हा तुम्ही पूर्ण जागरूक व्हाल तेव्हा हळूहळू उठून बसा. डोळे बंद ठेवायचे आहेत.
आता दोन्ही हातांचे तळवे सावकाश एकमेकांवर घासा आणि अलगदपणे डोळ्यांवर ठेवा. हळूहळू डोळ्यांची उघडझाप करा आणि डोळे पूर्णपणे उघडा. आपला योगनिद्रेचा अभ्यास पूर्ण झाला आहे. शुभम भवतु. धन्यवाद.